फेब्रुवारीला आहे. तर मी मुलांना सांगितलं, टेन्थचे जे स्टुडंट आहेत, टेन ट्वेल्थचे, की तुम तुम्ही आता फेब महिना तर पकडूच नका, जे फेब्रुवारी महिना आहे ते पकडायचंच नाही तुम्हाला. तुमची आता खरी खरी परीक्षा आता तुमची स्टार्ट झालेली आहे असं समजायचं आहे तुम्हाला. जानेवारी, जसं मी डिसेंबरलाच त्यांना सांगितलं होतं की तुमच्याकडे आता आठ हफ्ते राहिले, चार डिसेंबरचे आणि चार जानेवारीचे. सतत त्यांना रोज सांगत असते तुमचा एक दिवस गेलाय. तर सांगण्याचं तात्पर्य हे, त्यांना हफ्ते राहिले, मी त्यांना सांगितलंय की तुम्ही तुमचा आता इफेक्टिव्ह स्टडी स्टार्ट करा. जे झालं, जे राहिलं, जे सुटलं, जे झालं ते सगळं सोडून तुमची इफेक्टिव्ह स्टडी स्टार्ट करायची. तर त्याचा फर्स्ट पॉईंट मी त्यांना हे सांगितलं की तुम्ही सिलेबस डिवाइड करून टाका, है ना. तुमचे आधी सब्जेक्ट डिवाइड करा डे वाईज आणि टाइम वाईज. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमचा सिलेबस डिवाइड करा, की जसे टेन टेन चॅप्टर्स आहे तर मी या वीकमध्ये माझे फाईव्ह चॅप्टर्स झाले पाहिजे. आणि तुम्ही रेग्युलर त्याला चेक करत राहा. ते छान लावून घ्या, बोर्ड बनवून छान हाताने कुठेतरी भिंतीवर चिपकवून घ्या, चेक करा. अरे आज मग यांनी काय होते, यांनी एक फायदा हा आहे तुमचा की मी आज हे करणार होतो पण माझं झालं नाही, आता माझ्याकडे एवढं मोठं बाकी राहिलेलं आहे. तुम्हाला पूर्ण हिस्ट्री आणि फ्युचर दोन्ही दिसते की माझा हा सब्जेक्ट राहिलेला आणि हे आता करायचं राहिलेलं आहे, है ना. तर तुम्ही इफेक्टिव्हली फटाफट, अरे माझं हे काल राहिलं होतं, मी आज संपवून टाकतो, याने तुमची स्टडी फास्ट होणार आहे. जितकं तुम्हाला शिकवलेलं आहे त्याची प्रॅक्टिस करा, पण सगळ्यात आधी तुमचा सिलेबस डिवाइड करा डे वाईज. आज मला इंग्लिश करायचं आहे, उद्या मॅथ्स करायचं आहे, सायन्स करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची इफेक्टिव्ह स्टडी होणार. नाहीतर काय होणार, गोंधळ, ही बुक वाचू का ती बुक वाचू, अशाने काही होत नाही. कुठली पण गोष्ट आपल्याला प्लॅन करून जायला पाहिजे. जेव्हा आपण कुठली पण गोष्ट प्लॅन करून जातो ना, ती ऑलवेज सक्सेसफुल होते. आणि जी गोष्ट आपण प्लॅन करून जात नाही, सडन जातो, डिफिकल्टीज येते आणि टाइम वेस्ट होते. आणि आपल्याकडे आता टाइम नाहीये, आता फेबला आपले एक्झाम्स आहे, तर तुम्ही सगळ्यात आधी तुमचा टाइम टेबल बनवा, सब्जेक्ट्स आणि चॅप्टर्स डिवाइड करा, इफेक्टिव्ह स्टडी स्टार्ट करा. म्हणजे जितकं तुमचं झालेलं आहे तेवढं तुम्ही सगळं तुमच्या डोळ्याखालून गेलेलं पाहिजे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स हे खूप महत्वाचे असते. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे असतात ना, म्हणजे मागच्या चार पाच वर्ष आधी आलेले जे क्वेश्चन्स असतात ते पण थोडे रिवाइज करत चला. वाट आपल्याला टीचर्स सांगतात हे I am P questions आहे, त्याचे नोट्स वेगळे काढून ठेवा. प्रिव्हियस आपले स्वतःचे सेल्फ नोट्स, हा जसं आता माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे तर मला एवढं कळलेलं आहे की self notes are best notes. तुम्हाला हे टॉपिक हार्ड वाटतं ना, तुम्ही तुमच्या लँग्वेजमध्ये लिहा. आणि invigilator hundred and one percent marks देतात, hundred and one related to the topic point wise करा. तुम्हाला कुठला पॅसेज समजत नाही ना, त्याला पॉईंट्समध्ये ब्रेक करा. हा कुठला पण क्वेश्चन तुम्हाला समजत नसेल तर त्याला डिवाइड करून टाका त्या क्वेश्चनला, त्याचे चार पाच पॉईंट्स करा, मग तुम्हाला ते नक्कीच राहणार आठवण. तर अशा पद्धतीने इफेक्टिव्ह स्टडी स्टार्ट करा, you will be definitely win and success the exam.